माझे नाव मीनाक्षी गणेश कौटकर. मी पारनेरमधून बोलते.
बोला.
माझी समस्या आहे की मोबाईलवर फॉर्म ऑनलाईन होत नाही, रेंजचा प्रॉब्लेम असतो. ॲप 11 नंतर चालतो, सकाळी पहाटे चालतो, तर OTP घेण्यास आम्हाला जमत नाही.
ताई, त्याच्यामध्ये काय झालंय, सुरुवातीला सगळ्याच भागातल्या महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज भरायला सुरुवात केलेली असल्यामुळं ते ऑनलाईन कधी कधी थोडं स्लो चालतंय. आता साधारण 5 ते 7 लाख फॉर्म ऑनलाईनवर दररोज होत आहेत. आता जसं जसं पुढं जाईल आणि मग महिलांची संख्या कमी होईल तसं तसं तुम्हाला त्याच्यातनं अडचणी दूर होत जाणार आहेत. आम्ही सतत त्या कंपन्यांशी पण बोलतोय. तुम्ही जे सांगितलेलं आहे त्याची नोंद मी घेतलेली आहे. मी उद्या मुंबईमध्ये आहे, त्याच्यात आमची एक कमिटी आहे मंत्रालयातली, त्यांच्याशी चर्चा करून मी मार्ग काढतो.
माझं नाव ऐश्वर्या योगेश बेलोटे. मी पारनेर तालुक्यात देवी भोरे गावात CRP उमेद अभियानातर्फे काम करते. तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाही आहे, त्यांचं BPL म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्डमध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोनवरती गाडी घेतलेली आहे 4 व्हीलर. तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्डमध्ये नाव आहे सगळं आहे, पण आमच्याकडे गाडी आहे. तर मग
गाडी कुणी घेतली? गाडी कुणी घेतली?
घरच्यांनी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी घेतलेली.
मिस्टर आणि सासरे काय करतात? त्यांना उत्पन्नाचं साधन काय?
आपलं मजुरीच.
मोलमजुरीच.
हो.
आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय?
त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर वगैरे असं किंवा दागिने असे गहाण ठेवून त्यांनी हे घेतले, लोन काढले.
नाही, तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की पिवळं आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, 60चं वय 65 केलं, आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं स्कोर व्हावं म्हणून मी काय करतो, ह्याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू, आम्ही काढू मार्ग.
हॅलो, संगीता दगडू विश्वासराव जवळा. मी ज्या वेळेला ऑनलाईनचे फॉर्म भरले त्यावेळेला OTP पण गेले आणि पेंडिंग पण झालं, म्हणजे ऑनलाईन झालं. पण चुकून एखादा नंबर 9ऐवजी 2 पडतो, त्यावेळेला तो वेगळ्या ठिकाणी OTP जातो, ते OTP देत नाही समोरचे. तर असा फॉर्म पेंडिंगलाच राहतो, तो एक्झिट पण होत नाही परत केल्यावर.
तर त्याच्यावर पर्याय.
आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे, पण एकदाच.
एकदाच झालंय ते, पण परत तसंच झालंय.
हा, नाहीतर सारख्या सारख्या चुका करत बसायचं नाही, तेवढंच आम्हाला दुरुस्त करत बसावं लागेल.
सारखं नाही झालं, पहिल्यांदाच झालं.
म्हणूनच एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे.
पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाहीये ना.
आता संबंधित अधिकारी आहेत का कोणी इथे? अदिती, तुम्ही आहेत? ह्यांची अडचणीचं काय म्हणताय ते सांगा. आपण ते केलेलं आहे.
एकदा आपण एडिटचा ऑप्शन दिलेला आहे त्याला, एकदा तो एडिट होऊ शकतो, पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही. मग तो स्क्रुटनी कमिटीमध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज बाद केला जाईल, त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला.
ठीक आहे.
त्याच्यामध्ये मी सांगायचं राहिलं, वेळ बराच झालेला होता म्हणून. एक त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं काहींना नेमायचं आहे आणि त्या कमिटीने स्क्रुटनी करायची.
हॅलो, ते बोला.
अशातनं फारच कुणाचा काही अडचण झाली तर ती स्क्रुटनी कमिटी त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. बोला ताई,
ओके, अजून कोणी?
हॅलो म्हणलं दादा, मी हिराबाई करंजुले बोलते पाडळीवरून.
हां,
तर आमच्या परिस्थितीनुसार मालकांनी छोटा हत्ती घेतला होता, पण ते हप्ते भरता नाही आले आम्हाला, म्हणून तो माघारी विकला आम्ही, पण ते अजून आमच्या मालकाच्या नावावर आहे.
बोला.
ते कागदपत्र काहीतरी असल्यामुळं ते करता नाही आलं. मग ती मी बसन का त्याच्यात?
तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असेल तर 100% बसणार.
इतकं नाही आम्हाला, 1 लाख एकर 1.25 एकर वावर आहे म्हणल्यावर इतकं उत्पन्न कशाची?
नाही, वावराचा काही प्रश्न ठेवला नाही. वावर किती का असेना, उत्पन्न 2.5 लाखाच्या, हा मग ते बसणार, 2.5 लाखाच्या आतमध्ये बसणार.
एवढी नाही आमची, मग उत्पन्न इतकी नाही बसत. हा.
धन्यवाद धन्यवाद. मला असं वाटतं बारीक सारीक शंकांसाठी आपण प्रशासकीय अधिकारी आहेत.
नाही, एक एक.
हा बोला.
दादा, आमच्या सर्वजण भगिनींच्या वतीनं तुम्हाला अगोदर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद सगळ्या.
तुम्ही अतिशय स्तुत्य अशी जी योजना आणलेली आहे आमच्यासाठी नक्कीच ती लाभदायक असेल आणि आम्ही सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला परत एकदा धन्यवाद देते की तुम्ही खूप छान ही जी योजना आणलेली आहे. दादा, असं एक आहे की तुम्ही सांगितलेलं आहे की एका राशन कार्डमधून एकाच महिलेचे होईल, एकच महिला त्याच्यामध्ये बसली जाईल. एकत्रित कुटुंबामध्ये दोन दोन तीन,
नाही नाही नाही, एक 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 मिनिट. एका रेशन कार्डमध्ये एक महिला नाही, दोन महिला.
एक विवाहित आणि एक अविवाहित.
समजा, ऐका ना, दोन महिला. समजा जी प्रमुख महिला आहे तिला मिळाल्यानंतर ती जी मुलगी किंवा कोण 21 वर्षाच्या पुढची असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांची नणंद ही 21 वर्षाच्या पुढची असेल तर तिला पण दोन महिला आहेत, एका घरातल्या दोन महिला.
हां, पण काय होतं, एकत्रित कुटुंबात दोन जावा आहेत, एका रेशन कार्डवर दोन जावांची नाव आहेत, त्यावेळेस काय म्हणतात, दोघींची पण भांडणं चालतात की माझं नाव पाहिजे, माझं नाव पाहिजे. त्यावेळेस आम्ही कोणाचा फॉर्म भरायचा?
त्याच्यात दोन कसं आहे ताई, हो बरोबर आहे ना, शेवटी उद्याच्यालाही वाढवत बसलं तर किती पण वाढेल, त्याला अंतच लागणार नाही.
नणंद नसते ना. ओके.
आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन अपत्याच्या पेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या, पण म्हणलं नको, फार चिडतील महिला. परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल, त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं एवढं लक्षात ठेवा. आपलं दोन अपत्यावरच थांबायचं. तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय आहेत. दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं, कारण कुटुंब एक म्हणलं नवरा बायको त्यांची दोन मुलं, घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते एक त्यांच्यापुरतं, अशा पद्धतीनं आपण कुटुंब सहसा धरतो. त्याच्यामुळं आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत. पहिले एकच होतं.